की पाऊस कधी उघडेल आणि कधी धुणं भांडी करेल.
करावंच लागतेच पण. पावसाच काय करावंच लागते ना.
करावंच लागते. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. सर्वांना एकदा गुड मॉर्निंग, कारण आज सकाळचं शूट आहे. नमस्कार कर.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतला आणि इकडं चालू आहे. राधिका काय करताय?
टिफिन
टिफिन बनत आहे. हां, तर असं सकाळ सकाळ चालू आहे टिफिन वगैरे पॅक करून द्यायचं. काय केलं आज टिफिनमध्ये?
गोबीची भाजी.
गोबी भाजी आणि पोळी. तर असं सर्व टिफिन असं सकाळचा टिफिन पॅक करून द्यावं लागते आणि मला जावं लागते कामावरती. आणि आज काय करताय का तू?
आज धुणं करतो आम्ही. धुणं तर माणसं बसते ना, हरतालिका, गणपती, महालक्ष्म्या, त्यासाठी धुणं.
तर आईचं म्हणणं महालक्ष्म्या, गणपती आणि हरतालिका आहे, तर यासाठी पहिले सर्व धुणं भांडी करतात.
हो.
की जसे घरातले भांडे,
भांडे, घरगीर झटकणं.
असं करतात.
हो. आता पाऊस लागला तर पावसाच्या लवकरच करावं लागतं मग.
तू करू लागणार?
हो, करावंच लागेल.
करायला लागणार.
आता ते धुणं घेऊन धुणं आणीन, ते घरात लावरण, भांडे गिंडे झटक झाटक घर.
भांडे धुणं, त्यानंतर कपडे धुणं, घर झटकणं.
घर झटकणं.
तर हे बघा, हे काढलेलं सर्व धुण्यासाठी ब्लँकेटा, आणखी खूप सारं सात्रा आहे. हे सर्व काढलं तर खरी, पण आता
पाऊस सुरू आहे.
कधी धुवायचं याला?
आजच.
आजच का?
हा.
धुवायला काढत आहे आणि इकडे चालू आहे सर्व पाऊस.
पाऊस लय आहे.
हे बघा मित्रांनो, कसं एवढ्या पावसात धुणार, कसं वाळणार. आणि सर्वात महत्त्वाचं असतं की ऐन मोसम येते यावेळेसच पाण्याचा, आणि देव पण याच टायमाला असतात सर्व, गणपती, महालक्ष्म्या. आणि तुम्ही पोळ्याचे व्हिडिओ पण पाहिला असेल, ते पण पावसातच झालेलं आहे सर्व. तरी थोडंसं वाट पाहणार उघडण्याचं, उघडलं की लगेच करणार आहे आई आणि राधिका धुणं भांडी. धुणं भांडी नेहमीच असतात, रोजच असतात, पण आजचं धुणं काय असते?
आज हे देवाचं आहे, देव बसवा लागते, गणपती, महालक्ष्मी, हरतालिका आहे म्हणून चकचाक करावं लागते घर. घर चक करावं लागते ना.
हा. तर मित्रांनो, एक पुढच्या शूटमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ येणार आहे आमचा, की आम्ही आजपर्यंत गणपती बसवणार नव्हतो, बसवत नव्हतो, पण यावर्षी बसवणार आहे. तर कारण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे काय आहे, तर तो व्हिडिओ कंटिन्यू बघा आपला तोपर्यंत. आणि चॅनलला नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या.
व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू चालू असतात आणि आजचा व्हिडिओ त्यावरच आधारित आहे. आणि विशेष म्हणजे आज राधिका नवीन नवीनच राहणार तिचं सर्व, कारण ते पहिलंच वर्ष आहे तिचं आणि ती पण सर्व तयारी करणार आहे. हरतालिकेची तयारी करणार. काय असते हरतालिका?
वनस्पती असते ना.
पूजा करावं लागते.
हां, तर ते व्हिडिओ येणारच आहे पहिलं. पण तेवढा की उपास तर करणार?
हो, उपास करत.
हां, तर उपासच असते आणि बाकीची पूजा असते महादेवाची, जे काही असते ते समथिंग. बरेच जण धरणावरती जातात.
हो, रेती नदीवरून रेती आणतात घरी महादेव
तर ते व्हिडिओ वेगळा येणार आहे तुम्हाला, कशी करणार आहे हरतालिकेची पूजा, पहिली हरतालिकेची, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ हाच होता की आज आईनं काढलेल्या सर्व
घरातलं धुणं भांडे.
धुणं भांडी आणि इकडं चालू आहे पाऊस.
हो.
तरी वाट पाहणं चालू आहे की पाऊस कधी उघडेल आणि कधी धुणं भांडी करेल.
करावंच लागतेच, पण पावसाच काळ करावंच लागते ना. पाऊस आला तरी करावं लागते, नाही आला तरी करावं लागते.
करावंच लागते. मग वाळलं पाहिजे ना ते.
वाळण ना.
वास नाही येणार तिचा?
नाही येत. अरे, उघडणारच आहे ना. आज नाही उघडलं, उद्या उघड. धुवात लागतेच ना.
हो, तर अशा प्रकारचं आहे आणि सर्व करावंच लागते काही.
मग.
का बरं?
गणपती चक जाग्यात पाहिजे, स्वच्छ जाग्यात म्हणून.
धुणे भांडी का करतात?
काय करतात आता?
तर काही तर कारण असेल ना त्याला. तर तुम्ही कमेंटमध्ये एकदा सांगा की
ते लोक हातबोट करतात, मटणं खातात, बायाची एमशी येते त्याच्यानं.
तर हे सर्व घरगुती प्रॉब्लेम असतात, म्हणजे हे असतातच. ॲक्च्युली देवानंच झालेलं सर्व. बस हात बोट आणि मटण मासोळी हे खातात सर्वजण आणि ते देवाला वर्ज्य आहे, म्हणजे देवाला चालत नाही. त्याच्यामुळे सर्व धुणं भांडी वगैरे करावं लागतात. आणि तुम्हाला माहीतच आहे, आपल्या घरचे देवाची पूजा राहते रोज, ते पण चालू राहते एक. आणि महालक्ष्म्या आपल्या घरी म्हणजेच हां, लाईना घरी बसणार आहे.
आहे ना आपल्या घरी. हो.
तर ते कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहणार आहे.
हो.
आणि आणखी
काही तर नाही मग आता.
तर हेच असते, धुणं भांडी करावंच लागते सर्व आणि प्रत्येक घरी असते.
हो. प्रत्येक घरी करतात.
हां, महाराष्ट्रीयन लोक जास्तीत जास्त करतात सर्वजण.
हो. मग गर्दी होती नदीवर, बरं लवकर केलेलं बरं.
तर आमच्या इकडे अशा प्रकारची तयारी करतात हरतालिका, त्यानंतर गणपती, महालक्ष्मी.
हो, महालक्ष्मी.
तर तुम्ही म्हणसाल कमेंटमध्ये हे नेहमी तेच काय सांगत आहे, तर त्याच्यावरतीच आपले आता व्हिडिओ आधारित राहणार आहे. आणि तुम्ही कंटिन्यू बघा आपले व्हिडिओ. काय म्हणशील सर्वांना?
साफसफाई करायच लागते.
साफसफाई. तर म्हणा मी पण साफसफाई करत आहे, तुम्ही पण आपापल्या घरची साफसफाई करा, आहे ना?
हां, सर्वालाच करावं लागतं.
हां. तर अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो जवळपास आपला संपत आलेला आहे आणि लगेच दुसरा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलंच मी कुठला राहणार आहे, तर तो व्हिडिओ राहणार आहे गणपती का बसवत नाही. आणि एक दोन शूट चालूच राहणार आहे. हां, डेकोरेशन वगैरे येणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहणार आहे आपले गणपती महालक्ष्मी. तर तुम्ही आपले कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि जवळपास आता हे थोडंसं सामान आहे, कारण खूप सारं सामान आहे. काही धुतले वाटते ना तू?
धुतलं काय काही धुतलं, एवढंच राहिलं होतं हे.
तर काही धुणं वगैरे आहे ते धुतलेलं आहे आणि काही धुणं राहिलेलं आहे, तर ते पूर्ण करणार आहे.
राहिलेलं हो.
तर एक वेळेस सर्वांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग.
झाला.
आईला येत नाही म्हणतात, तू सांग.
आपल्या चॅनलला यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा. चला.
तर हेच आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला आम्ही कमेंटनुसार जर वेगळे व्हिडिओ वाटले तर ते व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आपले डेली व्लॉग असतात, व्लॉगमध्ये काही वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कर इकडे सर्वांना बाय. तर चला मित्रांनो, बाय बाय.